जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. आपले प्रबंधनकार, कीर्तनकार इंदोरीकर महाराज, काल परवा साखरपुडा झाला त्यांच्या मुलीचा. तर साखरपुड्यामध्ये जो खर्च झाला त्याच्यावरती ट्रोलिंग चालू आहे, मीडियामध्ये त्यांची बदनामी चालू आहे. अहो, इंदोरीकर महाराजांनी एवढंही सांगितलं होतं, जेवढी तुमची ऐपत असेल त्या ऐपतीनुसार तुम्ही लग्नामध्ये खर्च करा. इंदोरीकर महाराजाची कमाई तेवढी आहे, ऐपत तेवढी आहे, म्हणून त्यांच्या मुलीमध्ये त्यांनी अमाप खर्च केला. आणि त्यांच्या मुलीवरती, त्यांच्या कपड्यावर तर कपड्यावरून बी ट्रोल करताय. अहो, एखादा जी एखादी प्रबोधनकार कीर्तनामधून जर समाजाला उपदेश देत असेल तर त्याच्यामध्ये काहीतरी त्या ऐपतीनुसार करा असं उपदेश असतो. त्यांना संपवण्याचा घाट तुम्ही जर मीडियावाले जर करत असाल तर इंदोरीकर महाराजाच्या पाठीमागे आम्ही पूर्ण बांधव, त्यांचे चाहते त्यांच्या पाठीमागे ठाम उभे आहोत. इंदोरीकर महाराज, तुम्हाला एक सांगणं आहे, तुम्ही असं कीर्तनाचं नका निर्णय घेऊ. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.